महिलांसाठी आजचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. ज्या काही महिला आता राहिलेल्या होत्या त्यांना पैशाचे वाटप सुरू झालेले आहे. रक्कमेमध्ये वाढ देखील काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता काल काही महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये आले, काही महिलांना 1500 रुपये मिळाले, काही महिलांना 3000 रुपयांपेक्षा जास्तची रक्कम काल मिळालेली आहे. काल बरेच जिल्ह्यामध्ये वाटप झाले आहे. काल आपण जिल्ह्यांची नावे देखील सांगितल्यानुसार त्या ठिकाणी वाटप झाले. आज देखील दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांची नावे आलेली असून ज्या काही महिला राहिलेल्या आहेत त्यांना आज वाटप होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वितरण सुरू करण्यात येणार आहे. आज काही महिलांच्या खात्यात किती 1500 रुपये नव्हे तर काही महिलांना आता तब्बल 3000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे 1500 जी रक्कम आहे यापेक्षा अधिक रक्कम 3000 रुपयांपर्यंतची जी आहे ती जमा होणार आहे. यामुळे महिलांना आज दिलासा मिळत आहे. उशिरा जरी रक्कम आज मिळत असली तरी 3000 रुपयांपर्यंत वाटप होणार आहे. जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. आता आपण जिल्ह्यांचा नकाशा देखील काल पाहिलेला होता, त्यामध्ये कोणते जिल्हे होते ते देखील सांगितलेले होते. तर आज दुसरे 15 जिल्ह्याची नावे आपल्याकडे आलेले असून या ठिकाणी आता वाटप सुरू होत आहे. 1500 रुपयापासून 3000 रुपयांपर्यंतची रक्कम महिलांच्या खात्यात येणार आहे. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला खाली पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढील लाडकी बहीण योजनेसंदर्भातच्या महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब करत नाहीयेत. तर आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 3000 रुपयांचा लाभ देखील देणे सुरू झालेले आहे. जिल्हे यादी पाहणार आहोत. उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, महाराष्ट्रातील बरेच जिल्ह्यांची नावे आता जाहीर झालेली असून तब्बल 3000 रुपयांपर्यंतचा लाभ सरकारने देणे सुरू केलेले आहे. त्यातली त्यात आदिती तटकरे मॅडमने देखील एक मोठी खुशखबर महिलांसाठी दिलेली आहे, ती देखील पाहणार आहोत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून देखील दिलासा देणारी बातमी महिलांसाठी आलेली आहे. नवीन वर्षात अजून दिलासा मोठा मिळणार आहे, मोठे गिफ्ट महिलांना मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार जे असतील यांच्याकडून देखील खुशखबर आलेली आहे. सर्व काही अपडेट आता आपण सविस्तर पाहूयात. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचे राहील. आता चला पाहूयात अपडेट. लाडकी बहीण योजना निधी वाटपास सुरुवात झाली अशी माहिती इथे आलेली आहे. इथे पाहू शकता जी पहिली लाईन आहे यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या निधी वाटपास सुरुवात झाली अशी माहिती मिळत आहे. आता यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील महिला, आता बऱ्याच महिला आज जर राहिलेल्या असतील यांच्या खात्यावरती रक्कम येत आहे. काही महिलांना 1500 रुपये देण्यात आलेले आहेत तर काही महिलांना आज 3000 रुपयांपर्यंत लाभ मिळणार आहे, अशा प्रकारची इथे माहिती आहे. आता पुढे काय आहे आपण पाहूयात. आता दुसरं पेज पाहू शकता इकडे.
इथे पाहू शकता, आता महायुती सरकारने आता लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर हप्त्यास वाटपास सुरुवात केलेली असून राज्यातील नव्या 12,87,000 लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम येत आहे. आता पहिला जिल्हा जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा आहे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी देखील आज वाटप पाहायला मिळणार आहे. बऱ्याच महिलांनी काल कळवले की नंदुरबार या ठिकाणी पैसे आलेले आहेत, 3000 रुपये देखील आलेले आहेत. आता 3000 रुपये कोणत्या महिलांच्या खात्यात येत आहेत ते अपडेट देखील पाहायला मिळणार आहे, शेवटपर्यंत बघा. सध्या जर पाहायला गेलं तर महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ आता देण्यास सुरुवात केलेली असून सर्वात आधी रक्कम नंदुरबार जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पोहोचलेली आहे. 1500 पासून 3000 रुपयांपर्यंत आलेले आहेत. दुसऱ्या क्रमांकावर मुंबई या ठिकाणी देखील महिलांच्या खात्यात वाटप झाल्याचं पाहायला मिळत आहे. अजून ज्या महिला राहिलेल्या असतील त्यांच्या खात्यात आज वितरण पाहायला मिळत आहे. अजून बरेच जिल्हे आहेत, आता सविस्तर आपण जिल्हे पाहत आहोत. आता किती 2 जिल्हे झाले, 15 मधून 2 जिल्हे आपण पाहिले, एक नंदुरबार पाहिला, 2 मुंबई पाहिलं. या ठिकाणी वाटप सुरू केलेले आहे, काल देखील वाटप झालेले आहे. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत ते देखील आता आपण पाहूयात. यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो, फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे व जिल्हा तुम्ही कमेंट करून देखील बिनधास्त कळवू शकता. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ व चॅनल सबस्क्राईब जर केले असेल तर तुम्हाला अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळेल. तसेच पुढे पाहू शकता इकडे तब्बल आता वाटप सुरू झालेले असून नव्या 12,87,000 लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात डिसेंबर पर्यंतची रक्कम जमा केलेली आहे. 12,87,000 लाडक्या बहिणींच्या जे आहे ते खात्यामध्ये आता डिसेंबर पर्यंतची रक्कम आलेली आहे. या महिन्यातली रक्कम देखील 12 लाखांहून अधिक महिलांच्या खात्यात आलेली आहे. जरी तुमच्या खात्यात आलेली नसेल तर आता पुढच्या काही तासापर्यंत देखील येऊ शकते. जिल्ह्याची अपडेट आपण पाहतच आहोत. तसेच एकूण 67 लाख महिलांच्या खात्यात मंगळवारी रक्कम जमा करण्यात आली, ही अपडेट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आता महायुती सरकारला लाडकी बहिणीने आता पुन्हा एकदा जे आहे ती सत्ता दिलेली आहे, पुन्हा एकदा चांगलं बहुमत दिलेलं असून सरकार देखील लाडक्या बहिणीसाठी दिलासादायक निर्णय घेत आहे. तसेच नवीन वर्षाची भेट देखील लाडक्या बहिणींना आता मिळणार असल्याची माहिती आहे, ती काय आहे ती देखील पाहणारच आहोत. त्यातली त्यात फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे, सर्व अपडेट पाहायला मिळेल. इथे पाहू शकता आता 2 कोटी 24 लाख लाडक्या बहिणी योजनेस पात्र आहेत. पुढील जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. नाशिक जिल्ह्यासाठी खुशखबर आलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील काही महिलांना 1500 रुपये, इकडे लक्ष द्या, 1500 रुपये, त्यातली त्यात आता काही बहिणींना 3000 रुपयांपर्यंत, 3000 रुपयांपर्यंत लाभ आपल्याला पाहायला मिळत आहे. 3000 रुपयांपर्यंतची रक्कम आपल्याला मिळतानाच दिसून येणार आहे. नाशिक जिल्हा हा तिसऱ्या क्रमांकावरती आहे. आपण नंदुरबार पाहिलं, मुंबई पाहिलं, या ठिकाणी तर पैसे जमा झालेले आहेत, तरी काही महिला राहिलेल्या असतील त्यांना आज येणारच आहेत. पुढील जिल्हा आहे नाशिक, या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात वाटप होणार आहे, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक आज वाटप पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाटप सुरू होणार असून नाशिक जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात 2100 रुपये, 3000 रुपये, 1500 रुपये अशी टप्प्याटप्प्याने रक्कम आजच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील महिलांना काळजी करण्याचं कारण नाहीये. अजून बरेच जिल्हे पाहायचे आहेत, आता दुसऱ्या जिल्ह्याकडे देखील आपण लक्ष देऊयात.
आता इथे पाहू शकता, 67 लाख महिलांच्या खात्यात पहिल्या दिवशी रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर उर्वरित लाभार्थी महिलांच्या खात्यात येत्या 1 ते 2 दिवसात व आज रक्कम जमा करण्यात येणार आहे, असं जे आहे ती माहिती स्वतः आदिती तटकरे मॅडमने दिलेली आहे. यांच्याकडून माहिती आलेली आहे. ते पाहू शकता काय सांगितलेलं आहे खाली. ही लाईन आहे, आदिती तटकरे यांच्याकडून ही खुशखबर आलेली आहे. ज्या महिला राहिलेल्या आहेत त्यांना आज पैसे येणार आहेत. 65 लाख महिलांच्या खात्यावरती पहिला टप्पा वाटप झालेला असून त्या महिलांना चांगला दिलासा मिळालेला आहे. आता पुढे पाहू शकता, इकडे राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या योजनाची सुरुवात केली. यामध्ये आता पुढील यादी आपण जिल्ह्याची पाहूयात. नाशिक पाहिलेला आहे. पुढच्या क्रमांकावरती जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील महिलांसाठी खुशखबर आहे. पुणे जिल्ह्यात काल जास्त वाटप झाले नव्हते, महिलांनी जे आहे ते कळवले. मात्र आज पुणे जिल्ह्यासाठी दिलासा देणारी एक आनंद वार्ता आहे. पुणे जिल्ह्यात आज वाटप होणार असून 3000 रुपयांसोबत 1500 रुपये देखील महिलांना मिळणार आहेत. 3000 रुपये देखील कोणत्या महिलांना भेटणार आहेत ते तर पुढे पाहायला मिळेल. तुम्हाला एक काम करणे देखील गरजेचे आहे. 1500 रुपयांचे वाटप पुणे जिल्ह्यात आज होणार असून त्यासोबत 3000 रुपयांचे वाटप काही महिलांना जे आहे ते निवडणूक महिलांना जे आहे ते देण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे चांगला दिलासा आता या महिलांना मिळू शकतो. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर ही मोठी रक्कम महिलांच्या खात्यात देण्याचा निर्णय आता पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात 1500 रुपये देण्यात आले. निवडणुकीच्या आचारसंहितापूर्वीच या योजनेचे नोव्हेंबरपर्यंतचे पैसे जमा करण्यात आलेले होते. या योजनेच्या सुरुवातीला 2 कोटी 63 लाख महिलांनी अर्ज केले. त्यापैकी मात्र 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले, तर 12,87,000 महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक करण्यात आलेले नव्हते. त्यामुळे या महिलांना लाभ मिळालेला नव्हता. त्या महिलांच्या खात्यात आज 3000 रुपये थेट बोनस दिला जात आहे. 3000 रुपये. काही महिलांना जर आज आतापर्यंत काहीच लाभ भेटलेला नसेल तर त्यांना चक्क 9000 रुपयांपर्यंत किंवा 7500 रुपयांपर्यंतची रक्कम आज थेट बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तसेच पुढे जर पाहायला गेलं तर आता आपण नंदुरबार जिल्हा एक पाहिला. किती जिल्हे आपण 15 जिल्हे पाहणार आहोत या देशाचे. त्यामध्ये नंदुरबार पाहिलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावरती मुंबई वाटप सुरू आहे. पुणे वाटप सुरू केलेले आहे. अहिल्यादेवी नगर आहे. आता अहिल्यादेवी नगर पाचव्या क्रमांकावरती जिल्हा आहे. हा पाचवा जिल्हा आपण पाहत आहोत. अहिल्यादेवी नगर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आज वाटप पाहायला मिळणार आहे. 3000 रुपयांसोबत 1500 रुपये. तसेच विदर्भातील वर्धा जिल्हा असेल, बुलढाणा, मराठवाड्यातील बीड, धाराशिव याही ठिकाणी वाटप सुरू होणार आहे. 1500 रुपयांचे वाटप सुरू होणार आहे. तसेच धुळे जिल्हा मोठी रक्कम वाटप सुरू झालेले आहे. धुळे जिल्ह्यात देखील खात्यात आलेत का नाही ते देखील कळवा. बऱ्याच बहिणींच्या खात्यात रक्कम आलेली आहे. तुमच्या आली का नाही ते देखील आत्ता कळवू शकता. आता पुढील जिल्हा आहे सांगली, इकडे रत्नागिरी कोकणातील या जिल्ह्यात देखील आज वाटप सुरू होत आहे. त्यामुळे काळजी नसावी, मोठी रक्कम आज येणार आहे. आता जिल्हे कोणते राहिलेले आहेत?
आता बरेच जिल्हे राहिलेले आहेत, 16-17 जिल्हे अजून देखील बाकी आहेत. त्यातले त्या तिसऱ्या टप्प्यातले देखील 20 जिल्हे अजून बाकी आहेत. त्या जिल्ह्यांची देखील यादी आता पुढच्या काही तासात या चॅनलवरती देणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. आता 3000 रुपये वाटप सुरू केलेले आहे, यामुळे दिलासा मिळत आहे. तसेच 1500 रुपये देखील तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी नसावी. 1500 रुपयांसोबत काही महिलांना 3000 रुपये ज्यांच्या खात्यावरती कमी रक्कम आलेली होती त्यांना देण्यात येत असल्याची माहिती मिळत आहे. बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, सबस्क्राईब करून ठेवा. शेजारील नोटिफिकेशन बेलला देखील मात्र ऑलवरती टाकणे गरजेचे आहे, तेवढं देखील ऑलमध्ये टाका, जेणेकरून अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. धन्यवाद.